बाई जनाबाईनं काय सांगलं? डोक्यावरचा पदर मी वेळप्रसंगी कमरेला खोवल. हे तुम्हाला का सांगालो? तुमच्या उद्या वीस तारखेला ही वेळ येणार आहे, याच्यासाठी पूर्वकल्पना देतोय. महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा इतिहास काय आहे आणि मराठ्यांच्या बायाचा इतिहास काय आहे. उत्तर भारतात उत्तर भारतात शत्रूंना आक्रमण केलं की तिकडल्या राजपुताच्या स्त्रिया स्वतःचं इज्जतीचं रक्षण करण्यासाठी जोहार करायच्या आणि आपली इज्जत वाचवायच्या. हे उत्तर भारतातला प्रकार होता. महाराष्ट्रात काय होतं? महाराष्ट्रात ज्या वेळेला मराठा लढाईला निघायचा त्यावेळेला एक तलवार सोबत घ्यायची आणि दुसरी तलवार आपल्या बायकोच्या बहिणीच्या आईच्या हातात द्यायचा आणि सांगायचं, उद्या कदाचित उद्या कदाचित या दुधाटे गोळेगावकरवर गोळेगावकर व गोळेगाववर शत्रूचं जर आक्रमण झालं तर मुळूमुळू रडत बसायचा नाही किंवा जोहार करायचा नाही. डोक्यावरचा पदर कमरेला खोवायचा, हातात तलवार धरायची आणि दुश्मनाला कापून काढायचं आणि समाजाचं आणि गावाचं रक्षण करायचं. हे तुमच्या मराठा स्त्रीचा इतिहास आहे. आणि म्हणून तुम्हाला उद्या तयार व्हायचंय. तर आम्ही इडी पुजतो, मूळ मुद्द्यावर येऊ. हा, आपण इडी पुजतो त्या दिवशी आपण कुणबी असतो. ज्या दिवशी आम्ही तलवार पुजली त्या दिवशी आम्ही मराठा झालो. आणि म्हणून सरकारला म्हणतोय की सरकार, कुणबी आणि मराठा हा एकच आहे. आता उगा मुकाट्या, आता उगा मुकाट्या आरक्षण द्या. कारण का सदुसष्ट वर्ष झालंय आमचं आरक्षण असून सुद्धा आमचा समाज वंचित राहिलेला आहे. आम्ही तुम्हाला मागचा हिशोब मागत नाही, रिकव्हरी काढत नाही. झालं गेलं गंगाला मिळालं, पण आजपासून तरी आम्हाला तुम्ही रिझर्वेशन दिलं पाहिजे, ही सरकारला आपण मागणी करतोय. पण सरकार काय म्हणतंय? कुठून देतो म्हणतंय? हा, तुम्हाला बोलायला शिकायचं, शाबास. कुठून देतो म्हणतंय? वेगळं पन्नास टक्क्याच्या वरलं. आपण काय मागतो? पन्नास टक्क्याच्या आतलं. सरकार म्हणतंय वरचं देतोय, क्युरेटिव्ह रिपिटिशन असं म्हणतंय ना सरकार. काय म्हणतंय? क्युरेटिव्ह रिपिटिशन दाखल करतो, कोर्ट म्हणून तशा पद्धतीनं तुम्हाला आरक्षण देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे याचा अर्थ काय, ज्या पंक्तीला कधीच जेवायला येत नाही त्या पंक्तीला मराठ्यांना नेऊन बसवायचा डाव सरकारनं टाकलेला आहे. आणि म्हणून आपण म्हणतोय असं नाही जमत, कारण आता आम्हाला कळाले कोणत्या पंक्तीला काय येत आहे आणि कोणत्या पंक्तीला काय येत आहे. आता बरेच लोक काय म्हणतात, एक विचार करा तुम्ही, जे आज मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतायत त्यांना आम्ही असं विचारतोय, का रे भाऊ, तू ज्या वेळेला रिझर्वेशनात गेलास त्यावेळेला आमच्या एका तरी मराठ्यांना विरोध केलाय का? केलाय नाही. उलट या देशात पहिलं आरक्षण द्यायचं काम मराठा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. त्यांनी जर जात बघितली असती तर सगळे मराठे आरक्षणात टाकले असते. आम्ही जात बघत नाही, आम्ही रीत बघतोय. आणि म्हणून आम्ही कोणावर अन्याय करणाऱ्यापैकी नाही. लक्षात आलं पाहिजे. जे जे आम्हाला विरोध करतात ना त्याला आम्ही सांगतोय. दुसरी गोष्ट, काही लोक आपल्या समाजाला म्हणतात पहिलं आरक्षण देतो म्हणलो होते म्हण, माहित काही बी नसते. हा, पहिलं आरक्षण देतो म्हणले होते म्हण, आणि आपण घेतल्या नाही म्हण, आणि आता मागालेत. सरळ सरळ असं सांगलं जात आहे. ठीक आहे, आपण समजून घेऊ, आम्ही आरक्षण मागलं नसेल नसेल ठीक आहे. एक साधारण कल्पना आहे. आपल्या घरी लग्नाची पंगत असते, लग्न असते, असते ना, शाबास. लग्नाची पंगत असते. पहिल्या पंक्तीला कोण बसतंय दादा? हा, पाहुणे. कोण बसतंय ताई? हा, आपल्या सगळ्या सोयरीने बसतात, बसतात ना. पाच पन्नास सोयरीने बसलेले असतात. आपल्याला त्याला साड्या टाकावं लागतंय. इकडं आहे का नाही ती पद्धत? हा, साड्या जेवतानी हम्म साड्या टाकावं लागतंय. असं आपण सगळ्या पंक्ती जेवाय वाढतो. आणि लास्टला कोण बसतंय? हा, लास्टला कोण बसतंय दादा? आपण बसतो, बसतो ना, शाबास. की आपण असं म्हणतो, टेंट मी टाकलाय, मुलगी माझी आहे, पैसे मी खर्च केलेत, आचारी मी बांधलाय, लग्न माझ्या घरचं आहे, पहिल्या पंक्तीला मीच बसतो. असं मी नाही म्हणत, कारण आमची संस्कृती आहे अगोदर भुकेल्याला जेवण घालणे आणि नंतर आपण जेवणे, ही आमची संस्कृती आहे. आम्ही शेतकरी होतो, आमच्या शेतीवरती हजारो लोकांना पोसण्याचं आमच्याकडे औदार्य होतं आणि म्हणून आम्ही ठरवलं आधी भुकेलेल्यांना जेवू द्या, आणि म्हणून आम्ही काही म्हणलं नाही. आता मला सांगा, पहिल्या आम्ही जर सगळ्या पंक्तीला वाढला असू तर लास्टच्या पंक्तीला वाल्यानं पहिलं जेवणाऱ्यानं काय केलं पाहिजे? हा, आपण ज्या वेळेला बसतो त्यावेळेला काय म्हणायला पाहिजे? आता आमचं जेवण झाले, तुम्ही जेवण घ्या. हे झाली माणुसकीची रीत. पण ते काय म्हणाले? हा, आमच्या ताटातलं आम्ही कोणाला घेऊ देत नाही.
मी त्या सर्राटीला गेलो होतो सतरा तारखेला, आणि सर्राटीला गेल्यावर तिकडून एक बाईटवाला आलो. त्याला काय दुर्बुद्धी सुचली का मयापुढे माईक आणलं. त्याला वाटलंय, त्याला कदाचित वाटलं असेल की धोतरवाला याला काय कळतंय, आणि म्हणून ते मला विचारायला आलं तुमचं आरक्षणावर म्हणणं काय. मी पहिल्यांदा म्हणलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, आपल्याला हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ हे माणसाचं असावं, एकही जनावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नसावं, ही आमची हात जोडून विनंती आहे. कारण का कारण का मला डार्विनचा सिद्धांत माहित आहे, मी कमी जरी शिकलो असो, तसा कमी शिकलो नाही, बी ए पास आहे, हा पण मी म्हणलं महाराज डार्विनचा सिद्धांत आहे आणि डार्विनच्या सिद्धांतानुसार माणसाला पहिलं शेपूट होतं, होतं ना, शेपूट होतं, सगळ्यालाच सगळ्यालाच शेपट होते. शेपटाचं काही काम पडना गेलं आणि शेपूट गळून गेलं. ज्या वस्तूचा आपण वापर करणार नाही ती वस्तू नष्ट होत असते. डोक्याचा जर वापर करणार गेले की अक्कल कमी होते, ध्यानात ठेवा. हा? आणि त्याच्यामुळे डोक्याचा वापर करायला शिका. आम्ही शेपटीचा वापर केला नाही, शेपूट गळून गेलं. जगातल्या सगळ्या माणसाचं शेपूट गळालं, बघा तुम्हाला सांगतो, जगातल्या सगळ्या माणसाचं शेपूट गळालं, पण छगन भुजबळाचं तसंच राहिलं. आणि त्याच्यामुळं छगन भुजबळ त्या अंबडच्या सभेत काय असं पाठीमागं बघून म्हणलो, हे जरांगे तू माझ्या शेपटावर पाय देऊ नको. म्हणून या अरे सगळ्याची शेपटी गेली आणि तुझीच कशी राहिली. म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती केली, मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्रातलं सरकार हे माणसाचं असावं, हं? कारण जनावर मंत्रिमंडळात असू नये. त्यामुळं तुम्हाला माणसाचं सरकार जर ठेवायचं असेल तर पहिल्यांदा छगन भुजबळाची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि माणसाचा चेहरा या मंत्रिमंडळाचा बनवा, अशी आपण मागणी केली होती. कारण